नमस्कार साधकांनो, मी गौरव वडनेरे माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. तर साधकांनो, आज आपण दर्शन घेऊया कानिफनाथ महाराज कन्होबा श्री क्षेत्र वडोद येथील कानिफनाथ महाराज यांची तपोभूमी, ध्यानभूमी. महाराजांनी येथे तप आणि साधना करून ह्या धरतीचे अमृततुल्य असे वातावरण निर्माण केले आहे. या जागेवर जे काही साधक दर्शन घेतात त्यांच्या आयुष्यामध्ये अपार प्रकारच्या अनुभूती प्राप्त होतातच आणि त्यांना साधनेमध्ये विलक्षण असे अनुभव यायला सुरुवात होते. ह्या जागेवर नतमस्तक झाल्यानंतर मनुष्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होतातच आणि त्याला साधनेची प्राप्ती, आराधनेची प्राप्ती होते आणि ईश्वराची प्राप्ती होते. साक्षात कानिफनाथ महाराज म्हणजे नाथांचे सर्वश्रेष्ठ असे नाथ म्हणून त्यांना ओळखलं जातं. जय कानिफनाथ महाराज. ओम नमो आदेश आदेश आदेश. ओम नमो आदेश, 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 ओम नमो आदेश. ओम गं गणपते नमः. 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 ओम श्री हनुमते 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 नमः.
ओम श्री हनुमते नमः. ओम नमः शिवाय. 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 आदेश.